नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी नवीन चार योजना सुरू केलेल्या आहेत. या योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहेत. कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक, पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारे घटक राबविण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. याबाबत एक शासन निर्णय सात नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. कोणकोणत्या ह्या चार योजना आहेत, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा शेतकरी मित्रांनो, या त्या चार योजना आहेत जे राज्य सरकारने सुरू केलेली. यात पहिली ती म्हणजे रुंद सरी वरबा बीबी यंत्र ही योजना राज्य सरकारने नवीन सुरू केलेली. त्यानंतर वैयक्तिक शेततळे ही सुद्धा योजना राज्य सरकारने आता नवीन राबवण्यास मान्यता दिलेली आहे. त्यानंतर शेतकरी सुविधा केंद्र उभारणी राज्य सरकार राज्यामध्ये करणार आहे. त्यानंतर चार नंबरचं ते म्हणजे मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना ही सुद्धा योजना राज्य सरकारने आता नवीन सुरू केलेली आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, या चार योजनांचे आपण सेपरेटली व्हिडिओ बनवणार आहेत. प्रत्येक योजनेचा एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, ज्यात पात्रता, अर्ज कसा करायचा आहे, त्यानंतर अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे, कशा पद्धतीने या योजनेची अंमलबजावणी होणार आहे, याची संपूर्ण डिटेल्स तुम्हाला मी योजना वाईज देणार आहे. त्यामुळे या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रुंद सरी वरबा म्हणजे बी बी ए यंत्रासाठी कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे, पात्र कशा कशा पद्धतीने ठेवण्यात आलेली, त्यानंतर कोणकोणत्या अटी याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहे, अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे आणि अर्ज कसा करायचा आहे. चला तर सविस्तर माहिती आपण रुंद सरी वरबा या योजनेसंबंधित जाणून घेणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारच्या आपल्या चॅनलवर सर्वप्रथम आणत असतो. शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरबा यंत्र पुरवठा करणे ही योजना राज्यात आता राबवली जाणार आहे. यात रुंद सरी वरबा म्हणजे बी बी एफ ही एक वातावरण बदल अनुकूल शेती पद्धती आहे. या पद्धतीचा वापर सद्यस्थिती राज्यभरात केला जात असून सदर पद्धत सोयाबीन, हरभरा, मका, भुईमुंग या पिकांसाठी उपयुक्त आहे. यास्तव या पद्धतीचा वापर राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांकडून होण्याच्या दृष्टीने राज्यभरात पंचवीस हजार ट्रॅक्टर चलित रुंदी सरी वरबा यंत्र पुरवठा करण्यास मान्यता देत देण्यात येत आहे मित्रांनो. तर राज्य सरकारने रुंद सरी वरबा यंत्रासाठी काही महत्त्वपूर्ण उद्देश या योजनेमागचे ठेवले, ते म्हणजे रुंद सरी वरबा पद्धतीने म्हणजे बी बी एफ पेरणी करून जास्त कमी पावसामुळे होणाऱ्या या नुकसानीची तीव्रता कमी करणे, त्यानंतर शेतजमिनीतील पाण्याचे योग्य व्यवस्थापन करणे, मृद संसाधन आणि जलसंसाधन करण्यास प्रोत्साहन देणे आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून शाश्वत शेती प्रोत्साहन देणे हा महत्त्वपूर्ण उद्देश राज्य सरकारचा राज्यात पंचवीस हजार ट्रॅक्टर चलित रुंदी सरी वरबा देण्यामागचा आहे.
आता शेतकरी मित्रांनो, हे रुंद सरी वरबा यंत्र वापरण्याचे काय फायदे तुम्हाला होऊ शकतात? तर अतिरिक्त पाण्याचा निचरा चांगला होत असल्याने पिकाचे नुकसान कमी होते. मूलस्थानी जलसंसाधनातून कमी पाऊस झाल्यास जमिनीतील ओलावा टिकून राहतो, हवा खेळती राहते, झाडाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. प्रतिरुंद सरी वरबा म्हणजे बी बी एफ एका हंगामात साधारण शंभर हेक्टर क्षेत्र पेरणी करता येईल. त्यानुसार पंचवीस हजार बी बी एफ यंत्राचा पुरवठा राज्यातील शेतकऱ्यांना केल्यास त्या माध्यमातून राज्यात हंगाम कालावधीत पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र व्यापात येईल व त्याद्वारे सदर क्षेत्रातील बियाणाचा वापर तीस ते चाळीस टक्केपर्यंत कमी होईल. एकाच वेळी पेरणी, खत टाकणे आणि सऱ्या तयार करणे शक्य होतं. कमी मजूर लागतात. यांत्रिकरणामुळे वेळेवर कामे करणे शक्य होते आणि वेळ खर्चात बचत होते. तसेच पंचवीस लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकाची पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत उत्पादकता पंधरा ते वीस टक्के वाढणार आहे. आता तुम्हालाही जरी रुंद सरी वरबा यंत्रासाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी लाभार्थी अट काय, तर वैयक्तिक शेतकरी किंवा शेतकरी गट, त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनी व कृषी क्षेत्रात कार्यरत शेतकरी उत्पादक सहकारी संस्था म्हणजे एफ पी ओ एस हे या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. आता या योजनेचे लाभार्थी निकष कशा पद्धतीने ठरवण्यात आलेले आहे, तर स्वतःच्या नावे जमीन असावी व स्वतःच्या नावे किंवा कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे ट्रॅक्टर असणं आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी गटातील कोणत्याही एका सदस्याच्या नावे ट्रॅक्टर असणं गरजेचं आहे, जरी शेतकरी गट या योजनेसाठी अर्ज करत असेल तर. आता तुम्ही तर तुम्हाला रुंद सरी वरबा पद्धत म्हणजे बी बी एफ यंत्रासाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, तर महाडीबीटी पोर्टलवर स्वतंत्र ऑप्शन आता उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यांत्रिकरण योजनेतून ही गोष्ट होणार नाही मित्रांनो, ही वेगळी योजना आहे, त्यामुळे आता वेगळा ऑप्शन तिथं महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध होईल. त्यात सुविधा विकसित करून प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजे एफ सी एफ अशी यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर सदर यंत्र पुरवठ्याचे उर्वरित निकष कृषी यांत्रिकरण उपअभियान योजनेप्रमाणे लागू राहतील मित्रांनो. आता रुंद सरी वरबा पद्धत म्हणजे बी बी एफ यंत्रासाठी जो येणारा खर्च आहे किंवा अनुदान आहे तर ते कशा पद्धतीने लागू असणार आहे, तर कृषी यांत्रिकरण उपअभियान या योजनेअंतर्गत रुंद सरी वरंबा यंत्राकरिता किम यंत्र किमतीच्या पन्नास टक्के किंवा जास्तीत जास्त सत्तर हजाराच्या मर्यादित अनुदान हे देय असणार आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत अनुदान राहील मित्रांनो. अशा प्रकारे एकूण पंचवीस हजार रुंद सरी वरबा पद्धत म्हणजे बी बी एफ यंत्रासाठी अधिकतम एकशे पंच्याहत्तर कोटी एवढी निधी मंजूर करण्यात येणार आहे राज्य सरकारकडून. आता हे अनुदान तुमच्यापर्यंत कशा पद्धतीने पोहोचणार आहे, तर लाभार्थी निवड महाडीबीटी पोर्टलद्वारे प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य अशा तत्वावर त्यांची निवड होईल. त्यानंतर निवड झालेल्या पात्र अर्जदाराच्या कागदपत्राची छाननी सहाय्यक कृषी अधिकारी करतील, पूर्वसंमती तालुका कृषी अधिकारी देतील. त्यानंतर यंत्राची खरेदी झाल्यानंतर स्थळ तपासणी मंडळ कृषी अधिकारी करतील आणि स्थळ तपासणीच्या आधारे तालुका कृषी अधिकारी अनुदान देण्याकरिता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना शिफारस करतील. तर अशा पद्धतीने ही अनुदानाची वितरणाची कार्यपद्धती होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही जरी रुंद सरी वरबा यंत्रासाठी अर्ज करायचा असेल, पंचवीस हजार रुंद सरी वरबा यंत्रामधून तुम्हाला एक यंत्र मिळवायचं असेल तर तुमच्याकडे काही महत्त्वपूर्ण गोष्टी असणं गरजेचं आहे. ते म्हणजे अर्जदार शेतकरी महाराष्ट्र राज्यातील सातबारा धारक असणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याकडे ॲग्रीस्टॅक फार्मर नोंदणी क्रमांक असणं गरजेचं आहे, म्हणजेच फार्मर I D. त्यानंतर लाभार्थी शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या महाडीबीटी प्रणालीद्वारे ऑनलाईन अर्ज करणं गरजेचं आहे आणि त्यांची निवड एफ सी एफ एस या कार्यपद्धतीनुसार झाली असणं गरजेचं आहे. त्यानंतर जे निवड झालेल्या लाभार्थ्यांना रक्कम तर ती डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या आधार कार्डसोबत संलग्न असलेल्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला कृषी समृद्धी योजनेअंतर्गत रुंद सरी योज रुंद सरी वरबा यंत्र या योज या यंत्रासाठी अर्ज करता येऊ शकतो. मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलवर याचा एक वेगळा ऑप्शन तयार केला जाणार आहे. जशी त्याबद्दल अपडेट येईल अर्ज करण्यासंबंधित मी आपल्या यूट्यूब चॅनलला घेऊनच येईल मित्रांनो. त्यामुळे आपलं यूट्यूब चॅनल जरी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. हा व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.